मोठमोठ्या शहरांना जोडणारे महामार्ग झपाट्याने विकसित होत असले तरी ग्रामीण भागातल्या रस्त्यांची दुरवस्था कायम आहे. मुदखेड तालुक्यातील बारड-दुधनवाडी-मुगट रस्त्याची अत्यंत दैनंदिन अवस्था झाली असून या रस्त्यांवर खड्ड्याचं साम्राज्य पसरलं आहे. अपघाताचे प्रमाण वाढले असून नागरिक जीव मुठीत धरून प्रवास करीत आहेत. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
मागील अनेक वर्षांपासून हा रस्ता दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. मोठे खड्डे, धुळीचे साम्राज्य आणि सतत होणारे अपघात गावकऱ्यांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. हा रस्ता तब्बल 10 गावांना जोडणारा असून ये जा करणाऱ्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन रस्ता दुरुस्ती करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
रस्त्याची सध्या जर परिस्थिती बघितली तर आम्हाला गरोदर मातेला नेण्यासाठी नांदेड, आम्हाला जर बघितलं नांदेडचं मार्केट पण जवळ पडते, त्याच्यानंतर बारड, हे बारडला जाणाऱ्या रस्त्याची अवस्था बघितलं तर अत्यंत बेहाल रस्त्याची अवस्था आहे. गरोदर मातेला नेण्यासाठी मुबलक रस्ते उपलब्ध नाहीत. रस्त्याने नेताना गरोदर मातेला अहोरात्र त्रास होत आहे, तरी सुद्धा कोणीही लक्ष देत नाही. तसेच आम्हाला जर बघितलं नांदेड जाणाऱ्या रस्त्याची अत्यंत दैनिक दुरवस्था झालेली आहे. तिथून गरोदर मातेला व शेतकऱ्यांना बाजारपेठेसाठी जे नेणारे अवजड वाहनामधून जे नेणारे साहित्य असतात, जे गहू, ज्वारी असे इत्यादी हळद, ऊस हे नेताना खूप परेशानी होत आहे. तरी सुद्धा या रस्त्याचे काम आतापर्यंत झालेच नाही. श्रीजया चव्हाण यांनी वारंवार आम्हाला आश्वासन दिले होते, तरी सुद्धा या रस्त्याचे कारखाना जाणारा मार्ग आतापर्यंत झाला नाही.
कुठून कुठपर्यंत रस्ते खराब झालेले आहेत?
बारडून जवळा मुरार, जवळा फाटक, मुगट, धनज, देगाव, निवगा असे बोरगाव असे बरेच रस्ते आहेत. येळेगाव जाणारा मधला मार्ग सुद्धा बघितला तर अत्यंत आहे. त्याच्यानंतर सध्या जे पांधन रस्ते जर बघितले असे बरेच 10 वर्ष झालं.
किती किती दिवसापासून आहे?
अशोकराव चव्हाण साहेब असताना आमदार इथं ग्राउंड लेवलचे असताना सुद्धा असेच रस्ते दुरुस्त झालेले आहे. त्याच्यानंतर जर इथं बघितले आमच्या भागामध्ये जर निवगा जे पांधन रस्ता जाणार आहे, जवळा मुरार ते निवगा पांधन रस्ता जे जाणार आहे, आज 25 वर्ष झालं त्या रस्त्याचं काम आतापर्यंत मार्गीच लागले नाही. कारण अशोकराव चव्हाण साहेब जेव्हा पालकमंत्री पदावर होते तेव्हा सुद्धा आम्हाला आश्वासन ग्राउंड लेवलच्या लोकांना आश्वासन दिले होते, तरी सुद्धा त्या आश्वासनाचा काहीच उद्देश झाला नाही. कारण लोकांना लाभ भेटलाच नाही. कुठं बजेट आलं आणि कुठं गेलं ते काही आतापर्यंत आम्हाला कळलंच नाही.
आता काय अपेक्षा राहणार तुमची?
आता आमचं एवढीच अपेक्षा आहे, जे निवगा रोड जाणारा रस्त्याची लवकरात लवकर जातीने लक्ष देऊन रस्ते मार्गी लावण्यात येऊ. ते जवळा मुरार जाणारा, त्याच्यानंतर जवळा मुरार ते देगाव कारखाना जाणारा, त्याच्यानंतर बोरगाव जाणारा, सरेगाव जाणारा, धनज जाणारा, मुगट जाणारा, मुगट जाणाऱ्याची रस्त्याची अत्यंत बेहाल झालेली आहे. मुगटच्या समोरून जे जाणारा रस्ता आहे त्या रस्त्याला आता सुद्धा ते धनजचा जर पूल बघितला त्याच्या खाली कंबर इतकं पाणी आहे, ते सुद्धा जरा जातीने लक्ष देऊन जर मार्गी काम लावण्यात तर योग्य होईल. आमची एवढीच माननीय श्रीजयाताई चव्हाण यांच्याकडे मागणी आहे.
ग्रामीण भागाच्या विकासासाठी चांगल्या रस्त्यांची नितांत आवश्यकता आहे. मात्र बारड-दुधनवाडी-मुगट रस्त्याचा हा अपघाताचा सापळा ठरत आहे. प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी जोर धरीत आहे. हा विषय लवकरच अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणला जाणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.